तुळजापूरमध्ये मराठा कार्यकर्त्यांचा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना घेराव बघायला मिळाला. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईला जाण्याची वेळ येऊ देऊ नका असं निवेदन
आम्ही नेहमीच
मग आपण मराठ्यांचा अंत पाहताय का?
जे आहे ते बावनकुळेंना देण्यात आलेलं आहे.
आम्ही नेहमी आपल्या बाजूनेच राहिलो आहे.
सरकार मराठ्यांचा अंत पाहतंय का असा सवाल उपस्थित करत मनोज जरांगे पाटलांनी
नेहमीच आपल्या बाजूची भूमिका आमची राहिली आहे. माझ्याही मागच्या पाच
पण काय होताना दिसत नाही.
पुकारलेल्या आरक्षण आंदोलनावर भूमिका काय,
वर्षाचा इतिहास बघा आणि मधलाही बघा.
मुंबईला येण्याची वेळ येऊन त्याच्या आधी निर्णय व्हावा.
मराठा कार्यकर्त्यांचा हा सवाल आहे.
नाही, आपण समितीवर आहात म्हणून आम्ही तुम्हाला हक्कानं विचारतोय.
मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाबद्दल मुख्यमंत्र्यांसोबत बोलणार अशी माहिती बावनकुळेंनी दिली असून मराठा समाजासोबत सरकार उभं आहे.
मी हक्कानेच सांगतो त्यांना मराठा समाजाचं त्या ठिकाणी बऱ्यापैकी काम करत आहे.
मराठा आरक्षणासाठी सुरुवात देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळापासून झाली.
पण तुम्हाला माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला की हे जे काही भूमिका आहे त्या योग्य पद्धतीनं मांडण्याचा शंभर टक्के प्रयत्न
एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या आरक्षणावर नेहमी चर्चा होत असते
म्हणजे मराठ्यांना
मुंबईला
असंही
मुंबई देऊ दे,
यायचंच आहे आम्हाला, यायचंच आहे मुंबईला असं.
बावनकुळे म्हणाले.
मुंबई वारी करू द्यायची का मराठ्यांना?
मुंबई यायचंच का? मुंबईला
मराठ्यांचा उद्रेक पाहायचा आहे का सरकारला?
नाही,
नाही, तसं काय आहे का?
मग आता एवढं मराठी आल्यावर परवडणार आहे का सरकारला?
मी नेहमीच
मग आपण मराठ्यांचा अंत पाहताय का?
आम्ही नेहमी आपल्या बाजूनेच राहिलो आहे. नेहमीच आपल्या बाजूची भूमिका आमची राहिली आहे. माझ्याही मागच्या पाच वर्षाचा इतिहास बघा आणि मधलाही बघा.
काय होताना दिसत नाही. मुंबईला येण्याची वेळ येऊन त्याच्या आधी
तर
नाही, आपण समितीवर आहात म्हणून आम्ही तुम्हाला हक्कानं विचारतोय.
निर्णय व्हावा आमचा. काकांना बोलतो की हा.
आता जे मुंबई चलो आंदोलन आहे त्यापूर्वी मी आज मला निवेदन मिळालेलं आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे निवेदन देईल आणि निश्चितपणे त्यामध्ये काय पॉझिटिव्ह मार्क काढता येईल तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि आताही तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथजी आणि अजितदादा आणि आम्ही सर्व मराठा समाजाच्या जे काही विषय आहे ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.